मनोज जरांगेंचा दोर सरकारला गळफास. मराठा आरक्षणाचे घोंगडं भिजत पडले आहे. त्यावर कोणताही निर्णय घ्यायचा नाही हे आजपर्यंतच्या वाटचालीतून दिसते. स्वर्गीय Shivsena प्रमुखांनी आधीच सांगून ठेवले होते, या भानगडीत पडूच नका, तुम्हाला कोणीच काही देणार नाही. हातांना काम शोधण्यापेक्षा चार हातांना काम देण्याचा प्रयत्न करा. यश KGFमधील अभिनेता नव्हे, तुम्हाला सलाम ठोकेल. आजही Shivsena प्रमुखांचा सल्ला रास्त व अनुकरणीय आहे. मराठ्यांनी उद्योगपती व्हावे. उद्धवजी ठाकरे कितीही सहमत असले तरी बाळासाहेबांनी आखलेली लक्ष्मण रेषा ओलांडणार नाहीत. प्रश्न राहिला मनोज जरांगे पाटलांचा. जे भूमिहीन आहेत, जे अल्पभूधारक आहेत, 5 एकरपेक्षा कमी शेती, त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र देऊन OBC कोट्यातील आरक्षणात बसवावे. खुल्या वर्गातून खुल्या वर्गालाच निवडले जावे. तेथे आतेभाऊ, मावसभाऊ, मामेभाऊ यांना फिरकू देऊ नये. म्हणजेच राजकारणात शिरलेले कुणबी OBC सुद्धा आपोआप बाहेर पडतील. यामध्ये नारायण राणे, रामदास कदम, मोहिते पाटील असे खासमखास मराठी मंडळी आधीच बस्तान बांधून आहेत. सगळे सोयरे, नाती गोती, गोतावळा, धागेदोरे हे आता कालबाह्य ठरले आहेत. टॅक्स भरणाऱ्यांच्या जीवावर मोठमोठ्या दहीहंडी चढवू नका, उतरंडी रचू नका. तिजोरीत लोकांची दानत, भलत्यांचीच घुसखोरी मान्य नाही. मनोज जरांगे यांनी सरकारला शिंगावर उचलले आहे. ते यासाठीच की आरक्षणाचा लाभ उचलतंय कोण? ज्यांची लोकांना देण्याची ऐपत ते सुद्धा आरक्षणात शिरलेत आणि सोयीनुसार आरक्षण व खुल्या वर्गाचा लाभ उचलतात. मग मराठ्यांनी करायचे काय? ज्यांना आरक्षण भेटते ते सुद्धा खुल्या वर्गातून निवडणूक लढवितात, निवडून येतात. खुल्या वर्ग धर्मशाळा बनवला आहे काय? त्यामुळेच सगळे सोयरे आरक्षणात घुसले. तुम्हाला सगळे सोयरे नको असतील तर आधीच राजकारणात खुल्या वर्गातून गेलेल्या आरक्षितांना हाकला. छगन भुजबळ, रामदास आठवले यांना किती वर्षे पोचणार आहात? त्यांच्या समाजात लायक एक सुद्धा नेता नाही का? मोदी शाह घराणेशाही बोलतात, मग आरक्षणात सुद्धा ही घराणेशाही नाही तर काय? सुप्रीम कोर्टात जा नाहीतर आणखी कुठेही जा, हे घोंगडं भिजतच पडणार. त्यासाठी लोकांनी जागरूक असायला हवे. लोकसभेला दणका मिळाला तर मागील दाराने पळापळ चालू झाली. मागील दाराने किती जणांना उचलणार? आक्रोश मोठा आहे. विधानसभेला पानिपतापेक्षा भयंकर परिस्थिती होईल. मनोज जरांगेंना हलक्यात घेऊ नका. राज्यसभा, विधान परिषदेत खोक्यांचं गणित असतं. लोकसभा, विधानसभा, मनपा हे लोकांचं गणित असतं. येथे डोकं चालवावं लागतं. मनोजदादा बाटलीत बंद होणारे नाहीत, ते तुमची बाटली फोडून बाहेर येणारे आहेत. पहा आता कसा करेक्ट कार्यक्रम होतो ते.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे तेल लावून मैदानात उतरले आहेत. महाराष्ट्राच्या डोक्यावर जवळपास 8 लाख कोटींचे कर्ज आहे. त्यामुळे राज्य कंगाल घोषित होऊ शकते. तसेच महाराष्ट्र शासन हे बेकायदेशीररित्या स्थापन झाले आहे, हे सुप्रीम कोर्टाचे ताशेरे आहेत. अशा वेळी बनवाबनवी करून लोकांना खाली ढकलण्याचे काम होऊ नये. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे कोणत्याही थराला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मराठा सरदार ओबीसी बनून राजकारणात पाळेमुळे रोवून उभा आहे. त्यांच्या तेवढ्या झिंज्या धरून बाहेर ओढायला हवे. मराठ्यांच्या हक्कांच्या खुल्या वर्गातून इतर किती जातबाई आडळ सिंहासनावर मान ठोकून बसलेत, त्यांना सुद्धा बाहेर काढायला हवे. हे काम फार अवघड नाही. माहितीच्या अधिकारातून एका क्लिकवर सर्व मिळेल. राजकारण्यांनी ही वेळ येऊ देऊ नये. हात दाखवून अवलक्षण कशाला? राजकारणात आणि समाजकारणात सहकार्याचीच भावना ठेवावी. मनोज जरांगे लोकांसाठी उपोषण करतात याची राजकारण्यांनी जाण ठेवायला हवी. सहकार्य करता येत नसेल तर निदान अपशकून करू नये. नवी मुंबईत विरोधकांना विचारून गुलाल दळला होता काय? मग आता तोडगा काढाच. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.